बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या घटनेमध्ये कलम 340 OBCंसाठी, 341 SCसाठी आणि 342 हे STसाठी म्हणून प्रायोजित केले होते. त्यामध्ये SC आणि ST यांना 1950 साली प्रत्यक्ष आरक्षण वगैरे मिळालं आणि ते एक्झिक्यूट झालं. परंतु 340 कलम ज्याच्यामध्ये OBCसाठी लिहिलं होतं आणि त्या OBCच्या अंतर्गत DNT म्हणून, म्हणजे De Notified Nomadic and Semi Nomadic Tribes, भटक्या आणि विमुक्त या जाती जमाती यासुद्धा त्याच्यामध्ये अंतर्भूत होत्या. आलुतेदार, बलुतेदार, गावगाडा ह्याच्याबरोबरच गावगाड्याच्या बाहेरही फिरत राहणारे अनेक समूह त्याच्यामध्ये होते, परंतु त्याची योग्य ती दखल घेतली गेली नाही. नंतर 1953मध्ये कालेलकर आयोग हा स्थापन केला गेला OBCंसाठी. 55मध्ये त्याने आपला रिपोर्ट दिला, परंतु तो रिपोर्ट दिल्यानंतर एक काही प्रसंग उत्पन्न झाले. कदाचित त्यांना कोणीतरी रागावलं असण्याची शक्यता आहे की कोण OBC आहे, ते काय तुम्ही लिहिलं आहे. आणि त्याचा परिणाम असा झाला की आपल्या देशामधला एक ख्यातनाम विद्वान काका कालेलकर यांनी एक पत्र गव्हर्नमेंटला लिहिलं आणि माझ्या कमिशनच्या किंवा माझ्या रिपोर्टमध्ये ज्या शिफारशी मी केलेल्या आहेत त्याच्याशी मी सहमत नाही, अशा तऱ्हेचं एक पत्र लिहिलं आणि त्याच्यामुळे तो प्रत्यक्ष व्यवहारात काही आलं नाही. पुन्हा OBC 1990पर्यंत लांबवलं गेलं मंडल आयोगापर्यंत. त्यामुळे त्याच्या अंतर्गत पुन्हा जे आहे भटके विमुक्त, त्याचा विषय तर दूरच राहिला. परंतु त्याचं राष्ट्रीय स्तरावर प्रथम दखल घेतली माननीय अटल बिहारी वाजपेयी यांनी आणि अटल बिहारी वाजपेयी यांनी त्यासाठी एक कमिशन नेमलं. सुरुवातीला ते एक वर्षासाठी होतं, त्याच्यानंतर 2 वर्षासाठी एक नेमलं, ते रेणकेंचं होतं आणि नंतर 3 वर्षासाठी जे पुढं नरेंद्र मोदींनी नेमलं ते इदाते कमिशन होतं. म्हणजे अटल बिहारी वाजपेयी आणि नरेंद्रभाई मोदी ह्या दोन पंतप्रधानांच्या मनामध्ये या समाजाबद्दल अत्यंत काळजी होती, चिंता होती, संवेदना होती. प्रत्यक्ष नरेंद्रभाई मोदी हा he is the man of action. ते कोणतीही गोष्ट एखादी समोर आली तर त्याचं सोल्युशन काढतात आणि प्रत्यक्ष कृती करतात.
सामाजिक क्षेत्रामध्ये SC, ST, OBC आणि नंतरच्या कालखंडामध्ये आलेलं DNT ह्या सगळ्यांचा विचार एकत्र सर्व विषयांचा ज्यांनी केला आहे, असे एक थोर विचारवंत म्हणजे आपले नरेंद्रभाई मोदी आहेत. त्यांनी सामाजिक समरसता नावाचं एक पुस्तक, त्यांच्या लेखांचा संग्रह आहे, ते संग्रहित केलं आहे मकवाना यांनी, जे आता SC कमिशनचे चेअरमन आहेत, त्यांनी ते संकलित केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सामाजिक विषयातल्या ज्या त्यांच्या भावभावना आहेत त्या स्पष्टपणे अधोरेखित केलेल्या आहेत, अनेक प्रसंग लिहिलेले आहेत. मग दलितांपासून भटके विमुक्तापासून सगळ्या गोष्टींची दखल त्याच्यात त्यांनी घेतलेली आहे. आणि ते मुख्यमंत्री असताना गुजरातमध्ये प्रत्यक्ष भटके विमुक्तांसाठी 2 लाख त्यांनी घरं बांधलेली होती. ते मी प्रत्यक्ष बघून आलेलो आहे. माझ्या कमिशनच्या रिपोर्टमध्येही ते छायाचित्र आहे. त्यामुळे ज्यांनी स्वतःच भटके विमुक्तांसाठी, मदारींसाठी, अशा मंडळींसाठी प्रत्यक्ष कृती केली असा हा देशातला पहिला मनुष्य आहे. आणि मुख्यमंत्री असताना त्यांनी हे केलं. याच कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये गोपीनाथ मुंडे यांनी एक माझ्या अध्यक्षतेखाली एक समिती लिहिली, संशोधन आणि विकास समिती नेमली, त्याचा मी अध्यक्ष होतो. ते जे सगळे माझे फायंडिंग्ज होती त्याच्या आधारावर महाराष्ट्रामध्ये भटकेविमुक्तांसाठी 49 जणांचं वेगळं डायरेक्टोरेट, त्याच्यानंतर कॅबिनेट मिनिस्टर आणि स्टेट मिनिस्टर आणि प्रत्येक गावाला महसुली दर्जा देण्याच्या प्रक्रियेला एक सुरुवात अशी त्यांनी केली. तो मराठीमध्ये असणारा माझा अहवाल होता, तो गुजरात सरकारने त्याचं इंग्रजी भाषांतर केलं आणि त्याचाही खूप मोठा उपयोग गुजरातच्या सगळ्या राजकारणामध्ये झाला. आणि ज्यावेळी प्रत्यक्ष नरेंद्रभाई प्राईम मिनिस्टर झाले, पंतप्रधान झाले, त्याच कालखंडामध्ये रेणके आयोग लागू झाला नाही. 6 वर्ष वाट पाहिल्यानंतर एक दुसरी कमिटी पण नेमली होती. हे आम्ही दोन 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 प्रयत्न केले, पण काही त्याचा आम्हाला असं वाटतं आहे का नव्या कमिशनची गरज आहे असं म्हणून एक नवीन कमिशन नेमावं अशी त्यांनी शिफारस केली आणि याचा अर्थ रेणके आयोग हा त्यांनी निकालात काढला. आता हे नरेंद्रभाई मोदी तोपर्यंत प्राईम मिनिस्टर झाले होते आणि नरेंद्रभाई मोदींना ज्यावेळी कोर्टाकडून अशी विचारणा झाली प्राईम मिनिस्टरना किंवा सरकारला की हे जे आयोग आहे हा आयोग केव्हा करणार आहात भटके विमुक्तांचा, DNT commission केव्हा करणार आहात, त्यावेळी मग असं पहिलं उत्तर असं होतं की आत्ताच आमचं सरकार आलं, आम्ही लवकरात लवकर ते करतो. आणि जे त्यांनी केलं ते माझ्या अध्यक्षतेखाली त्यांच्या कमिशनची स्थापना केली. आणि त्याचं एक कारण असं होतं की महाराष्ट्रात मी केलेलं जे काम होतं ते त्यांना माहीत होतं आणि त्यामुळे केंद्रामध्ये संधी आल्याबरोबर त्यांनी माझ्या अध्यक्षतेखाली तो आयोग नेमला. त्या आयोगाला जो जो कालावधी होता, 3 वर्षाच्या कालावधीमध्ये सर्व ठिकाणी सर्व राज्यामध्ये मी जाऊन आलो. त्यावेळी 36 राज्य आणि UT होती, तर सर्व ठिकाणी मी जाऊन आलो आणि त्याच्या आधारावर एक रिपोर्ट सादर केला. तो रिपोर्ट ज्यावेळी प्राईम मिनिस्टरांकडे गेला त्यावेळी केवळ 7 महिन्यामध्ये त्यांनी सगळी प्रक्रिया सुरू केली. एखादा प्राईम मिनिस्टर एखाद्या कमिशनचा इतक्या तातडीने दखल घेतात आणि 1 वर्षाच्या आत, म्हणजे 2018ला मी सादर केला होता आणि 19मध्ये त्यांनी विकास आणि कल्याण बोर्ड DWBDNC हे भारत सरकारचं नवीन स्थापन केलं विकास आणि कल्याणासाठी आणि त्याचा अध्यक्ष म्हणून परत मला त्यांनी नेमलं. म्हणजे राष्ट्रीय स्तरावर एक कमिशन नेमलं, 1 वर्षाच्या आत त्याच्यातल्या ज्या माझ्या समितीच्या शिफारशी होत्या 20, त्याच्यातल्या सुमारे 12 शिफारशीवर आधारित हे विकास आणि कल्याण बोर्ड निर्माण केलं. एक त्यातली शिफारस 265 जाती जमाती अशा होत्या की देशभरामध्ये त्या आहेत परंतु त्यांची त्या त्या राज्यामध्ये नोंद नाही, अशी मी प्रत्यक्ष वेगवेगळी त्याची यादी दिलेली होती आणि त्याची नोंद घ्यावी आणि त्यांचं क्लासिफिकेशन करावं असं म्हटलं होतं. ते त्यांनी नीती आयोगाकडे पाठवलं आणि नीती आयोगाचे उपाध्यक्ष त्याचे अध्यक्ष झाले आणि त्याचा एक सदस्य मी पण होतो आणि त्यांनी आयडेंटिफिकेशन आणि क्लासिफिकेशन असं ते सुरू केलं आणि त्याच्या आधारावर जवळपास त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि चौथी गोष्ट त्याच्यामध्ये हॅबिच्युअल ऑफेंडर ॲक्ट, म्हणजे जे CTA act 1871चा होता तो जाऊन आपल्या देशामध्ये हॅबिच्युअल ऑफेंडर ॲक्ट 31 ऑगस्ट 1952ला आला आणि तो हॅबिच्युअल ऑफेंडर ॲक्ट जरी आला, शब्द जरी बदलले असले तरी प्रशासनामधल्या आणि पोलीस दलामधल्या अनेकांची त्याच्यामागची मानसिकता बदललेली नव्हती. त्यामुळे तशाच तऱ्हेचं पुन्हा वर्तन ह्या सर्व समाजावर व्हायला लागलं. म्हणून ते निरस्त करावं म्हणून एक माझी मागणी होती, ती त्यांनी गृह मंत्रालयाकडे पाठवलेली आहे.
म्हणजे एका अर्थी एका कमिशनच्या 20 पैकी 14 शिफारशी एकदम त्यांनी स्वीकारल्या कॅबिनेटमध्ये. आणि त्याचा अर्थ असा झाला की उरल्या 6 कुठल्या होत्या, तर ज्या घटनेशी संबंधित आहेत त्या फक्त 5-6 त्याच्यामध्ये शिल्लक आहेत, ज्याच्यामध्ये एक माझी पहिली मागणी होती की एक परमनंट कमिशन यांच्यासाठी नेमलं पाहिजे. कारण अनेक वेळा अन्याय अत्याचार झाले, वेगवेगळ्या प्रकारची कमिशन देशामध्ये आली, इंग्रजांनी सुद्धा पाठवलेली, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा याला योग्य प्रकारची वाचा फुटली नाही आणि त्यामुळे याचं एक परमनंट कमिशन असावं अशी माझी मागणी होती. आणि ती मागणी देशातल्या 22 डिपार्टमेंटला त्यांनी पाठवून दिली होती. त्याच्यामध्ये एक जर शेड्यूल ट्राईब हे जर डिपार्टमेंट सोडलं तर बाकी जवळपास सर्व डिपार्टमेंटनी ह्याला पॉझिटिव्ह भूमिका घेतली आणि नीती आयोगाने सुद्धा आपली भूमिका स्पष्ट केली की इदाते कमिशन ताबडतोब लागू केलं पाहिजे आणि परमनंट कमिशनसुद्धा दिलं पाहिजे. हे नीती आयोगाने सुद्धा दिलेलं आहे. म्हणजे आता त्याची प्रक्रिया कदाचित सुरू असेल, माहीत नाही मला, परंतु अशा तऱ्हेच्या एका समूहाला ज्याने आजपर्यंत कोणी बघितलेलंच नव्हतं, तर त्या समूहासाठी कमिशन नेमणं, त्या कमिशनचा पाठपुरावा करणं, कमिशनचा रिपोर्ट स्वतः अभ्यासणं आणि तातडीने आपल्या देशभरामध्ये त्याचा एक नवीन युग खरं म्हणजे या सर्व भटक्या विमुक्तांच्या जीवनामध्ये त्यांनी सुरू केलं. हा पहिला पंतप्रधान आहे की अत्यंत संवेदनशील, अत्यंत कणव असणारा आणि जो वंचित आहे, पीडित आहे, दलित आहे, शोषित आहे, त्याच्याबद्दल अपार मनामध्ये त्यांच्या करुणा असणारा असा हा आधुनिक कालखंडामधला एक युगपुरुष यांनी भटके विमुक्तांसाठी हे विषय सुरू केले. आता जर आपण विषय असा लक्षात घेतला तर भटके विमुक्तांचा हा प्रश्न माझ्या कमिशनमुळे काय झालं की मी सगळ्या देशभर देशातल्या सगळ्या प्रमुखांना भेटलो, देशातल्या अनेक सामाजिक संस्थांना भेटलो, संशोधन संस्थांना भेटलो, अनेक लेखकांना भेटलो, अनेक समाज विज्ञान या विषयामध्ये तरबेज असणाऱ्या मंडळींना भेटलो. एक सार्वत्रिक डिबेट त्याच्यावर सुरू केली. राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये हे दोन्ही प्रश्न आले. त्याच्यामध्ये मग उत्तर दिलं गेलं होतं की इदाते कमिशन आता बसवलेलं आहे, त्याचे रिपोर्ट आले की आम्ही ते लागू करणार आहोत, असे त्यावेळचे समाज कल्याण मंत्री थावरजी बोलले. आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी लोकसभेमध्ये ह्या सगळ्या विमुक्त घुमंतू यांच्याबद्दलची एक संवेदना उत्पन्न मांडली आणि मनापासून त्यांनी सगळ्यांना एक यांना आपण न्याय दिला पाहिजे अशी भूमिका घेतली.
पुढे आपल्या मान्य राष्ट्रपतींनी त्यांचं जे अभिभाषण असतं त्या अभिभाषणामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख केला आणि दोन्ही राष्ट्रपतींनी, म्हणजे रामनाथ कोविंद यांनी पहिल्यांदा की असं असं कमिशन बसलं आणि त्याचं असं असं आम्ही करणार आहोत. आणि आता ज्या मुर्मू आहेत आपल्या माननीय राष्ट्रपती, त्यांनी म्हटलं की माझ्या सरकारने भटक्या विमुक्तांसाठी एक वेगळं विकास आणि कल्याण बोर्ड बनवलेलं आहे आणि याचा एक अर्थशीर्ष दिलं, एक बजेट दिलं आणि 4 स्कीम्स दिल्या, ज्याला प्रत्यक्ष व्यवहारामध्ये काय काय करता येईल. आणि माझ्या कमिशनच्या कालखंडामध्ये ज्या ज्या अडचणी वाटत होत्या भटक्या विमुक्तांच्या, म्हणजे त्यांचं सर्वेक्षण कसं करावं, जनगणनेचं होत नसेल तर काय करावं, असे जे सगळे विषय होते, मग यांना जातीचा दाखला आहे तो जर नीट मिळत नाही तर त्यासाठी काय करावं, यासाठी भारत सरकारने सर्व राज्य सरकारना त्या त्यावेळी पत्र लिहिलेले आहेत आणि एक काम कसं करावं ते पण सांगितलेलं आहे. आपल्या अनेक वाचकांना, आपल्या अनेक लोकांना माहीत नाही, अनेक विद्वानांना माहीत नाही, अनेक संघटना संस्था चालवणाऱ्या मंडळींना माहीत नाही. मी त्यांना वारंवार सांगण्याचा प्रयत्न केला, पण तरीसुद्धा त्यांना हे काही लक्षात येत नाही की ज्या गोष्टी आता करून घेतल्या पाहिजेत आपण, त्या आपण करत नाही. त्यामुळे प्रशासनामध्ये सुद्धा काही गोष्टी आता होण्याची गरज, तातडीने होण्याची गरज आहे. एक म्हणजे आत्ता माननीय पंतप्रधानांना मी मनापासून एक विनंती करतो, ह्या सगळ्या गोष्टींचा मागोवा घेतल्यानंतर, की त्यांनी या सर्व समूहांसाठी एक वेगळं स्वतंत्र एक कमिशन बसवावं, DNT commission बसवावं आणि त्यांना एक न्यायाचा एक मापदंड निर्माण करून द्यावा. आणि दुसरी गोष्ट, जे बोर्ड झालेलं आहे त्या बोर्डचा अध्यक्ष म्हणून मी निवृत्त झाल्यानंतर आता 3 वर्ष होऊन गेली तरी अजून त्याला अध्यक्ष मिळालेला नाही. मला असं वाटतंय प्राईम मिनिस्टर यांनी जर लक्ष घातलं तर तातडीने ही गोष्ट होईल. आणि अत्यंत मनापासून सगळ्या देशभरामध्ये एक नरेंद्रभाई मोदींचं एक कौतुक, सत्कार असं चालू होतं आणि त्याला हळूहळू हे पुढचं बोर्डाचं काम नीट होईना आणि म्हणून त्याला आत्ता सगळीकडे एक थोडं वेगळं वळणसुद्धा लागलेलं पाहायला मिळतं आहे. म्हणून जो विषय त्यांनी स्वतः पुढे आणला, ज्या विषयातने त्यांनी समाजातल्या शेवटच्या पायदानावर असणारा समाज आणि त्याला अंत्योदयात त्यांनी बसवलं आणि अनेक प्रकारच्या स्कीम्स घरापासून, रोजगारांपासून, शिक्षणापासून सगळ्या <coughs> प्रकारच्या स्कीम्स त्या त्यांनी दिलेल्या आहेत. त्या समाजातल्या प्रत्येक घटकाला मिळाव्यात त्यातली एकही स्कीम आत्तापर्यंत कुणाला मिळालेली नाही गेल्या 3 वर्षामध्ये. कदाचित त्याच्याकडे योग्य प्रकारचं लक्ष द्यावं आणि त्याला समिती अजून झालेली नाही, कमिटी केवळ 2 सदस्य दिलेले आहेत, त्यांचाही कार्यकाल जवळजवळ संपत आला असेल, पण जो सदस्य देऊन तर ते काही करू शकत नाही जोपर्यंत त्याला अध्यक्ष नाही, त्याला विचार करणारा मनुष्य नाही, तोपर्यंत काही होऊ शकत नाही. मला वाटतं भटक्या विमुक्तांच्या जीवनामध्ये एक सुवर्ण क्षण हा नरेंद्रभाईंनी आणला. त्यांनी हे सुरू केल्यानंतर अनेक घटना घडल्या. ह्या देशामधल्या भटक्या विमुक्तामधल्या जे विमुक्त आहेत त्यांना आम्ही फ्रीडम फायटर म्हणतो. हे फ्रीडम फायटर आहेत म्हणून महाराष्ट्रामध्ये उमाजी नाईक यांची जयंती महाराष्ट्र सरकारने आपले फडणवीस साहेब यांनी सुरू केलेली आहे. त्या एका कार्यक्रमात मी गेलेलो आहे त्यांच्याबरोबर. परंतु एकदा त्याच तारखेला म्हणजे 7 सप्टेंबरला एकदा ज्यावेळी नरेंद्रभाई मोदी महाराष्ट्रात आले होते आणि एका ठिकाणी ते भाषण करत असताना त्यांनी उल्लेख केला की आज फ्रीडम फायटर, स्वातंत्र्य सैनिक उमाजी नाईक यांच्या जयंती आहे, मी त्यांना अभिवादन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. म्हणून जे फ्रीडम फायटर आहेत म्हणून त्यांना एक स्थान मिळालं पाहिजे, ही जी माझी मागणी होती ती खरं म्हणजे त्यांनी आपल्या एका छोट्या भाषणातून सुद्धा व्यक्त केली आणि आपल्या मुख्यमंत्र्यांनी ते सुरू केलं. अनेक राज्यामध्ये आत्ता <coughs> बोर्ड्स निर्माण होत चाललेले आहेत, अनेक राज्यामध्ये सुरू झालेले आहेत, काहींच्या ठिकाणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. UPमध्ये सुरू झालेली प्रक्रिया, मध्य प्रदेशमध्ये मी स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो. एक 20-21 कलमी कार्यक्रम मी त्यांना दिला होता अगोदर. त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत 2 दिवस मी ह्या विषयात त्यांच्यावर बसलो सगळ्या मंडळींबरोबर आणि त्याचा जो आम्ही 20-21 पॉईंट जे दिले होते ते सगळेच्या सगळे आपले जे चव्हाण त्यावेळी मुख्यमंत्री होते त्यांनी ते स्वीकारले. आणि इतकंच नव्हे तर प्रत्येक जिल्ह्यातनं ह्या ज्या जाती जमातीतल्या लोकांना आपल्या घरी बोलावलं, एक महापंचायत घेतली, त्याच्यामध्ये याच्या घोषणा केल्या, असं सुरू केलं. येडियुरप्पा ज्यावेळी कर्नाटकचे मुख्यमंत्री होते त्यांना मी ज्यावेळी भेटायला गेलो, खूप चर्चा झाल्यानंतर त्यांनी तिथे एक आयोगाची घोषणा केली, त्याला 78 कोटी रुपये हे सुद्धा मंजूर केले. असं आपल्या देशामध्ये गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, हरियाणा, हरियाणामध्ये खट्टर साहेबांनी तर एका प्रचंड मोठ्या मेळाव्यामध्ये सुमारे 10 ते 20 हजारचा मेळावा होता भटके विमुक्तांचा, मी प्रमुख वक्ता होतो आणि मुख्यमंत्र्यांनी त्यावेळी सांगितलं आपल्या अधिकाऱ्यांना की मला दादांचं कमिशनच्या चेअरमनचं भाषण ऐकायचं आहे आणि ते जे म्हणतायत त्या सगळ्या गोष्टी मला कर्नाटकमध्ये करायच्या आहेत, मला हरियाणामध्ये करायच्या आहेत, हे त्यांनी सांगितलं.
आणि कुणालाही मला भेटायला पाठवू नका या वेळात, कारण मला हे प्रत्यक्ष ऐकायचं आहे. आणि ज्यावेळी ज्यावेळी प्रत्यक्ष माझं भाषण त्यांनी ऐकलं आणि आश्चर्य म्हणजे त्याच्यानंतर ज्यावेळी आमची एकत्र गाठभेट झाली, भेट झाली आणि तिथले काही प्रमुख कार्यकर्ते यांच्याबरोबर आम्ही त्याची ज्यावेळी भेट घेतली, त्यावेळी त्यांनी जे 18 पॉईंट्स त्यातनं निर्माण झाले होते त्या सगळ्यांची चर्चा केली आणि मी सगळे मार्गी लावतो असं त्यांनी सांगितलं आणि त्यांनी ते सर्व मार्गी लावलेले आहेत. असं आपल्या देशामध्ये एक वातावरण अनेक परदेशी जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे 5-6 मुलांसाठी होते, ते 15पर्यंत ती संख्या नेली या भटक्या विमुक्तांसाठी. प्री मॅट्रिक आणि पोस्ट मॅट्रिक डॉक्टर आंबेडकरांच्या नावाने एक शिष्यवृत्ती होती, ते प्राथमिक शाळा ते माध्यमिक शाळेपर्यंत ते सगळेच्या सगळ्या स्कॉलरशिप्स ह्या मिळतील कशा असा प्रयत्न त्यांनी केला. नानाजी देशमुख यांच्या नावाने एक त्यांनी गृह बांधणीसाठी, घरं बांधून देण्यासाठी एक विशेष प्रकल्प हा त्यांनी सुरू केला. म्हणजे अशा अनेक गोष्टी नरेंद्रभाईंनी एका अत्यंत शेवटच्या पायदानावर महाराष्ट्र देशातल्या असणाऱ्या समाजाला एक अधोरेखित करून त्यांनी एक प्राधान्याने आपलं लक्ष त्याच्यावर दिलं आणि खूप मोठा समाजाला एक भरोसा दिला की येस, आम्ही हे करतो आहोत, आम्ही हे करू, तुम्ही चिंता करू नका. आणि त्यामुळे आपल्या देशामध्ये एक नवं जीवन निर्माण होण्याची शक्यता या भटक्या विमुक्तांच्या जीवनामध्ये आलेली आहे. आणि त्याचं मुख्य कारण पाया त्याचा अटल बिहारी वाजपेयी आणि त्याचा कळसाकडे आता ते चाललेलं आहे ते नरेंद्रभाई मोदी यांनी ते केलेलं आहे. मला असं वाटतं जे अपुरी गोष्टी आहेत त्या गोष्टी सहज शक्य आहेत, त्याला काही कठीण नाही. काही योग्य माणूस नेमून तातडीने त्याचा अध्यक्ष नेमणं आणि ती प्रक्रिया एकदम सुरू करणं. तर मला असं वाटतं की या देशातल्या सुमारे 20 कोटी भटके विमुक्त त्यांना सगळ्या प्रकारचे आशीर्वाद देतील, कारण हा समाज लढवय्या आहे, फ्रीडम फायटर आहे आणि दुसरा जो भटका समाज आहे हा तो संस्कृती संरक्षक आहे, संस्कृती रक्षक आहे. मंदिरं तुटली त्यावेळी देव आपल्या डोक्यावर घेतला, खांद्यावर घेतला, काकेला घेतला आणि त्यांनी घराघरामध्ये, गावागावामध्ये कार्यक्रम केले आणि हा आपला देव आहे, हा आपला धर्म आहे हे त्यांनी सांगितलं. असे भटके आणि विमुक्त हे खऱ्या अर्थाने संस्कृतीचे रक्षक आहेत. कारण ज्या देव आपण सगळ्या प्रकारच्या मूर्ती पाहतो ते मूर्ती घडवणारे ओतारी नावाचा समाज जो आहे हा भटके विमुक्तामधलाच आहे.
आपण दुसरी गोष्ट पाहतो की प्रचंड मोठी मंदिरं बांधलेली आहेत. त्या मंदिरामध्ये जशा मूर्ती आहेत त्याची जडणघडण आहे. ती जडणघडण आमचे वडार, आमचे बेलदार, आमचे टकारी अशा सगळ्या मंडळीने केलेलं आहे. आणि त्यामुळे असा जो समाज आहे त्याला आत्ता नरेंद्रभाई मोदींनी आशीर्वाद त्यांना द्यावा आणि त्यांच्यासाठी जे जे करता येणे शक्य आहे ते करावं. माझं मत असं आहे, ह्या विषयाचा गेले 50 वर्ष मी या विषयात काम करतो आहे आणि त्याचा परिणाम म्हणून भारत सरकारने याच विषयात काम करतो म्हणून मला पद्मश्री 2023मध्ये दिलेले आहे. आणि या विषयामध्ये कर्नाटकमध्ये काम सुरू करण्यासाठी मी प्रयत्न केला म्हणून बसवश्री हा कर्नाटकमधला एक राष्ट्रीय पुरस्कार 10 लाख रुपयाचा हाही त्या सरकारने मला दिलेला आहे. पण याचं मूळ नरेंद्रभाई मोदी यांनी हा विषय एक देशव्यापी केला, त्याला एक आधार दिला आणि म्हणून त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने, 75व्या वाढदिवसानिमित्ताने खरं म्हणजे ह्या भटक्या विमुक्तांसाठी हे त्यांनी अमृत सिंचन केलेलं आहे आणि ते पूर्णावस्थेला जाण्यासाठी त्यांनी उरलेलं जे काम आहे ते त्याच्याकडे लक्ष देऊन ते पूर्ण करावी अशी मी त्यांना विनंती करतो आणि त्यांना 75व्या वाढदिवसाच्या हृदयपूर्वक लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. जय श्रीराम.